नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव संतोष नटकुट आहे. मी Yashoda hybrid seed private limited या कंपनीमध्ये हिंगणघाट इथं कार्यरत आहे. गेली सलग 5 वर्षापासून मी इथं काम करतो आहे आणि कंपनी इथं BollgardII व्हेरायटीवर 2020पासून काम करत आहे. त्याप्रमाणे आपण इथं आज यशोदा सीड कंपनीचे जे वाण आहे बॉलमॅक्स, जिरायतीसाठी एकदम उपयुक्त असं हे वाण आहे. उंच व उभाट वाढणारं हे वाण आहे. याच्यावरच्या मुख्य फळफांद्या आहेत ह्या 2 ते 3 आहेत आणि उपफळ फांद्या ह्या 22 ते 25 पर्यंत आहेत. असं हे उंच वाढणारे झाड आहे. याची दुसरी एक वैशिष्ट्य असं आहे की हे वाणावर पानाची संख्या एकदम कमी आहे आणि अत्याधिक बोंड धारण करण्याची क्षमता याच्यावर आहे. तुम्ही पाहू शकता या प्लॉटमध्ये की किती बोंड लागलेले आहे आणि खालपासून तर वरत्या शेंड्यापर्यंत पूर्ण कपाशीला झाडावरती कपाशीचे बोंड तुम्हाला उघडे झालेले दिसणार आहे. बोंड हे मध्यम साईजचं आहे, पण याचं बोंडाचं जे उमलणं आहे हे एकदम सुबक व सुंदर असं उमलणं या व्हेरायटीचं आहे आणि वेचणीस हा कापूस एकदम सोपा आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला वेचणीला कोणती अडचण येणार नाही. सोबत पानाची संख्या कमी असल्यामुळे रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी आहे आणि त्याचप्रमाणे बोंडअळीचा पण प्रादुर्भाव याच्यावर कमी राहतो. सहनशील असं हे वाण आहे रस शोषण करणाऱ्या किडीला आणि बोंडअळीला. BollgardII हे बॉलमॅक्स व्हेरायटी आहे. याच्यावर 2 बोंडातलं अंतर हे एकदम कमी आहे. एका फांदीवर जवळपास 5 ते 7 पर्यंत बोंड लागलेले आहेत आणि 2 फांद्यातलं जे अंतर आहे हे एकदम कमी आहे आणि याच्यामध्ये फवारणीचा खर्च जो आहे कीटकनाशकाचा हा एकदम कमी आहे आणि अत्याधिक उत्पादन याच्यामधून शेतकऱ्याला मिळू शकते. कसं, कारण की याची हाईट खूप आहे आणि याच्यावर जवळपास 80 ते 90 बोंड एका झाडावर लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता की पूर्ण कापूस ओपन झालेला आहे आणि सोबत याच्यावरती बोल्ड रिटेन्शन कॅपॅसिटी आहे, जे म्हणजे पातगळ याच्यावरती होत नाही. पाऊस असो किंवा प्रादुर्भाव झाला तरी तुमची उकलपाती याच्यामध्ये जास्त प्रमाणात येत नाही. त्याच्यामुळे बोंड टिकून धरण्याची क्षमता या व्हेरायटीमध्ये भरपूर आहे आणि त्यामुळे याचं उत्पादनात वाढ होते. हे वाण इथं 3x3 वर लागलेलं आहे. 3x2 वरही शेतकरी याला लावू शकते आणि चांगलं उत्पादन घेऊ शकते. अत्याधिक उत्पादन देणारं बॉलमॅक्स ही व्हेरायटी आहे. हे वाण शेतकऱ्यांनी जरूर लावावं आणि यशोदासोबत जुळावं.